महाराष्ट्रभर पुन्हा एकदा निसर्गाचा कोप. रावेर तालुक्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. 4 दिवसांपासूनच्या वातावरणातील बदलामुळे 30 तारखेला दुपारी आणि रात्री रावेरसह वाघोड परिसरात पावसाने थैमान घातले आहे. यामुळे कापूस, ज्वारी आणि मका यांसारख्या हातातोंडाशी आलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यंदा खरीप तर गेलाच, परंतु रब्बी हंगामावरही पावसाचे सावट असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. पाहूया याबाबत सविस्तर रिपोर्ट. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका पुन्हा एकदा बळीराजाला बसला आहे. रावेर तालुक्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बदललेल्या वातावरणाने शेतकऱ्यांच्या मनात धडकी भरली होती आणि अखेर दुपारी 4 वाजल्यापासून रावेर आणि वाघोड परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली आणि शेतकऱ्यांचे पुन्हा स्वप्न भिजलेत. हातातोंडाशी आलेला कापूस, ज्वारी आणि मका या पिकांचे पावसाने मोठे नुकसान केले आहे. वेचणीसाठी राहिलेली कपाशी, तोडणी केलेला मका आणि लावणी केलेली ज्वारी यावर अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. शेतात सर्वत्र चिखल झाले आहे. वापसा नसल्यामुळे रब्बी हंगामातील पूर्व मशागतीची कामे थांबली आहेत. अनेक ठिकाणी मक्याची कणसे पाण्यात सडताना दिसत आहेत, तर कपाशीच्या वाती झाल्या आहेत. सोंगणी करून जमा केलेल्या मक्यात पाणी शिरल्याने उत्पादनावर मोठा परिणाम होणार आहे. हवामान खात्यानुसार आणखी काही दिवस पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पेरण्यांना नोव्हेंबर उजाडणार आहे. नोव्हेंबरमध्ये पेरण्या होऊनही अपेक्षित वातावरण न मिळाल्यास उत्पादनावर परिणाम होईल. त्यामुळे यंदा खरीप नंतर रब्बी हंगामही हातचा जातो की काय या भीतीने शेतकरी चिंतित आहेत. सध्या शेतकरी पाण्यात पडलेली कणसे बाहेर काढत आहेत. हे दृश्य खरंच हृदयद्रावक आहे. या एका दिवसाच्या पावसाने शेतकऱ्यांची आर्थिक कंबर मोडली आहे. सरकारने तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.